नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल भारतीय जनता पक्षाचे जळगावचे माजी खासदार किंवा विद्यमान खासदार, ज्यांना पक्षाने आगामी लोकसभा निवडणुकीचं तिकीट किंवा उमेदवारी नाकारलेली आहे, असे उन्मेष पाटील अखेरीस उबाठा शिवसेनेमध्ये दाखल झाले. अर्थात त्यांना निवडणूक लढवायची आहे, त्यामुळे उबाठा शिवसेना काय किंवा तुमची शरद पवारांची राष्ट्रवादी काय, काँग्रेस काय किंवा वंचित काय, कुठल्याही पक्षातून तिकीट मिळालं तरी चाललं असतं, कारण त्यांना निवडणूक लढवायची. तुम्हाला माहिती आहे ना, ते मनसेचे वसंत मोरे पुण्याचे, त्यांना कुठूनही पुण्याची लोकसभा निवडणूक लढवायची आहे, म्हणून आता ते वंचितचे उमेदवार झालेत, वंचित बहुजन आघाडीचे. बघायला गेलं तर तिथून त्यांना राष्ट्रवादीतर्फे लढवायची होती, पण काही जमलं नाही, महाविकास आघाडी जमली नाही आणि राज ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नाही आहेत. तर ते दारं वाजवत गेले आणि जे दार उघडलं तिथे त्यांनी नांदायचं असं ठरवलं. तर त्यामुळे उन्मेष पाटील भारतीय जनता पक्षातून माजी खासदार असतानासुद्धा शिवबाठा या शिवसेनेत दाखल झाले, तर नवल नव्हतं, मातोश्रीवरून पोहोचले आणि मग त्या पक्षाचे म्हणजे उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी परत एकदा ज्ञानामृत जनतेला पाजलेलं आहे. समोर बसलेल्या दुधखुळ्या पत्रकारांना त्यांनी गद्दार आणि बंडखोरी याची वेगवेगळी व्याख्या सांगितलेली आहे आणि म्हणून हा विषय त्या संदर्भाने करणं भाग झालेलं आहे. <clears throat> Uddhav Thackeray यांचं म्हणणं असं आहे की उन्मेष पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे. आमदारकी किंवा खासदारकी गेली आणि खासदारकीचं तिकीट मिळत नाही म्हणून केली तर ती बंडखोरी असते. आणि शिवसेनेचे जे 40 आमदार निघून गेले होते त्यांनी केली होती ती गद्दारी होती. मला हे सगळं ज्ञान जे काय उद्धव ठाकरे यांनी पाजळलं तेव्हा माझ्या आजीची आठवण आली. म्हणजे आजीने सांगितलेली एक मालवणीतली गोष्ट आठवली. यापूर्वी मी एक दोनदा ती माझ्या व्हिडिओतून सांगितलेली आहे की तो मालवणी मुलगा नवीन नवीन लग्न झालेला हा सारखा बायकोच्या मागे मागे करत असतो, बायकोचं गुणगान कौतुक करत असतो, म्हणून अस्वस्थ झालेली जन्मदाती आई त्याच्यावर रागावलेली असते आणि कधी त्याला टोमणे मारता येतील याच्या प्रतीक्षेतच असते. एकदा असं होतं की नवी नवेली नवरी ही कुठेतरी नदीवर किंवा विहिरीवर पाणी आणायला गेलेली असते आणि शेतातून आलेला मुलगा हा ताट घेऊन जेवायला बसतो आणि म्हणतो, आईला वाढ, जेवण वाढ. आई जेवण वाढते आणि पहिला घास तोंडात घातला नाही तर तो मुलगा नाक मुरडून म्हणतो, कोणी केलं हे जेवण, काय आहे जेवण, पचपचीत आहे, कोणी केला नाही हा, अगदी पचकवणी हा. काय म्हणतो तो, कोणी जेवण केलं, कोणी कालवण केलं, किती पचपचीत आहे, सपक आहे. ही संधी त्याच्या आईला म्हणजे नव्या नवरीच्या सासूला हवीच असते. तेव्हा ती त्या मुलाची आई आणि पाणी आणायला गेलेल्या सुनेची सासू म्हणते, मेल्या तुझ्याच बायलेन केल्यान. ती त्याला ऐकवते की जे गिळतोयस ना ताटात पडलेलं ते मी केलेलं नाही, तुझ्या बायकोनेच केलेलं आहे, लाडक्या बायकोने केलेलं आहे. तात्काळ तात्काळ त्या मुलामधला उद्धव ठाकरे जागृत होतो आणि तो मालवणीत उत्तर देतो, तरीच पचकवणी असला तरी रुचकवणी हा. म्हणजे तो काय म्हणतो, पचपचीत लागत असलं, अगदी स्वादिष्ट नसलं तरीही रुचकर आहे. उद्धव ठाकरेंचं सगळं ज्ञान आपण उन्मेष पाटील त्यांच्या पक्षात आल्यानंतर ऐकलं तर काय आहे, पचकवणी असला तरी रुचकवणी हा. माणसं आपले रंग कसे बदलतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरे. इतरांच्या जुन्या जुन्या गोष्टी सांगून उद्धव ठाकरे लोकांना रमवायला बघतात, पण अख्ख्या यूट्यूबच्या मंचावर उद्धव ठाकरे यापूर्वी सोनिया गांधी, शरद पवार, मुंबई पोलीस म्हणाल त्याच्याबद्दल काय काय बोललेत, काय काय मुक्ताफळं उधळली आहेत, ती उपलब्ध आहेत. पण आजची उद्धव ठाकरे यांची भाषा बघितली तर ही गोष्ट जशीच्या तशी उद्धव ठाकरेंना लागू होते. हां, त्यावेळेला मी बोललो असेल, पण आज तेच रुचकर आहे. जे काल बेचव होतं ते आज रुचकर झाले, कारण आज मी ज्यांच्याबरोबर आहे ते राजकारण माझ्यासाठी फायदेशीर आहे, माझ्या भूमिकेला किंवा माझ्या हट्टाला जुळणारं आहे, म्हणून आजचं बरोबर आहे आणि कालचं चुकीचं होतं. अर्थात कालचं काय होतं हे उद्धव ठाकरेंना कुठला समोरचा पत्रकार विचारत नाही की सवंगडी विचारत नाहीत.
सावरकरांविषयी असं कोण बोलला त्याला जोड्याने मारलं पाहिजे, अपमानास्पद बोलला तर. हे उद्धव ठाकरेंचेच शब्द आहेत ना. आज जोडाने मारणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून शिवाजी पार्कच्या व्यासपीठावर उद्धव ठाकरे बसतात आणि सावरकरांविषयी चकार शब्द बोलत नाहीत. सावरकर स्मारकासमोरच जी सभा भरली होती त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे एक चकार शब्द सावरकरांबद्दल बोलले का? हा बाहेर आल्यानंतर हिंमत असेल तर सावरकरांना भारतरत्न द्या वगैरे वगैरे. अरे तुमच्यामध्ये राहुल गांधी समोर, खरगे समोर, काँग्रेस पक्षाच्या काय त्या इंडी आघाडीसमोर सावरकरांचं नाव घेण्याची हिंमत नाही आणि दुसऱ्यांनी भारतरत्न देण्यापर्यंतची हिंमत केली पाहिजे. आपल्यामध्ये हिमतीचा लवलेश नाही. काय माणसं असतात बघा मित्रांनो, काय माणसं असतात. यांना सोडून गेलेले गद्दार असतात. तुम्ही तुमच्या पक्षातर्फे आमदार झाले आणि तुम्हाला सोडून गेले म्हणून गद्दार असतील तर उन्मेष पाटील हे बंडखोर कसे काय होतात? उन्मेष पाटील यांनी मोदींच्या आणि भाजपच्या तिकिटावर खासदारकी उपभोगली, पूर्ण 5 वर्षे उपभोगली, परत तिकीट देणार नाही म्हटल्यानंतर ते तुमच्या दारात आल्यानंतर बंडखोर झाले. पचकवणी असला तरी रुचकवणी हा, ही उद्धव ठाकरेंची तर्कबुद्धी आहे. त्यांच्या सोयीचं असेल ते ते त्या त्या वेळेला बरोबर असतं. का पक्षाचं वाटोळं झालं हे तुमच्या लक्षात येईल. तुमच्याकडे वर्षानुवर्ष निष्ठावान म्हणून राहिले, त्यांच्या पदरी आलं काय? आज उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरचं तिकीट किंवा उमेदवारी चंद्रकांत खैरेंना दिली आहे, पण 4 वर्षापूर्वी तेच खैरे बंडखोर व्हायला निघाले होते आणि गद्दार होता होता वाचले. याचं कारण 2019च्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा घेतलेले इम्तियाज जलील ओवैसीचे उमेदवार यांनी चंद्रकांत खैरे यांचा पराभव केलेला होता. कारण शिवसेनेचे एक बंडखोर हर्षवर्धन जाधव उमेदवार झाले आणि त्यांनी शिवसेनेची मतं फोडली, त्याचा फायदा इम्तियाज जलीलना मिळाला आणि त्याचा फटका चंद्रकांत खैरेंना बसला. एवढी झुंज दीर्घ देऊन चंद्रकांत खैरे यांच्या पदरात काय पडलं होतं? तर त्यावेळेला 4 वर्षापूर्वी जेव्हा राज्यसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा 2 महिन्यापूर्वी काँग्रेसमध्ये बंडखोरी करून शिवसेनेत आलेल्या प्रियंका चतुर्वेदी यांना राज्यसभेची खासदारकी उद्धव ठाकरेंनी अशीच देऊन टाकली, कारण त्यांनी बंडखोरी केली होती, काँग्रेस पक्षामध्ये बंडखोरी केली होती, त्याचं बक्षीस उद्धव ठाकरेंनी त्यांना दिलं. पण वर्षानुवर्ष 4 दशकं जो माणूस चंद्रकांत खैरे तुमच्यासाठी संभाजीनगरचा किल्ला लढवत बसला त्याला मात्र संसदेत जाण्यापासून वंचित ठेवण्यात आलं आणि चंद्रकांत खैरे यांना ते झोंबलेलं होतं. आपल्याला ही खासदारकी मिळावी राज्यसभेची ही चंद्रकांत खैरे यांची अपेक्षा होती आणि प्रियंका चतुर्वेदी यांना ती खासदारकी मिळाल्याबद्दल उघडपणे नाराजी चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केली होती. तेव्हा त्याला बोलून वा वा काय छान बंडखोरी आहे, ये मातोश्रीवर, तुझ्या हातात शिवबंधन बांधतो, तुझ्या हातात झेंडा देतो, तुझ्या हातात मशाल देतो, असं उद्धव ठाकरे म्हणाले होते का? नाही म्हणाले होते. कारण त्यावेळेला प्रियंका चतुर्वेदी रुचकवणी होते आणि चंद्रकांत खैरे हे पचकवणी होते. तेव्हा निष्ठा काय म्हणाल ते, या सगळ्या गोष्टी जेव्हा उद्धव ठाकरे बोलतात तेव्हा ती पचकवणी आणि रुचकवणी या गोटात असतात. कालपर्यंत त्यांच्याबरोबर असतात, ते आज गेले की लगेच पचकवणी होतात आणि परत आले तर रुचकवणी होतात. दुसऱ्या पक्षांनी फेकून दिले. अरे तुम्हीच म्हणालात ना 50 खोके एकदम ओके, हे सगळे विकले गेलेले आहेत. तर मग आज एकनाथ शिंदे असोत किंवा त्यांच्याबरोबरचे 40 आमदार असोत, त्यांना भाजप कसंही वागवत असेल तर तुम्हाला दुःख होण्याचं कारण नाही. आज काय 13 खासदार गेले, 40 आमदार गेले, शिंदे गटाला इतक्याच तिकीटं दिली जात आहेत, अजून जागा सोडल्या जात नाहीत, म्हणून संजय राऊत उद्धव ठाकरे रडतात कशाला? त्यांनी विकत गेलेत ना ते. जे विकले गेलेले असतात त्यांना अधिकार नसतात. तुमच्या मते ते दिल्ली तख्ताचे गुलाम झालेत. दिल्ली तख्ताचे गुलाम झालेले असतील तर एकनाथ शिंदेना कुठच्याही जागा मागायचा अधिकार उरत नाही. आणि तुम्हीच तर म्हणता की 50 खोके एकदम ओके. जे 50 खोक्यात विकले गेलेत त्यांच्यावर अन्याय होतो हे तरी उद्धव ठाकरे का बोलतात? उलट उद्धव ठाकरेंनी सांगायचं, मिस्टर एकनाथ शिंदे ही किंमत मोजावी लागते 50 खोके घेतल्यावर, असं का बोलत नाही? कारण उद्धव ठाकरेंना माहिती आहे की आपण धादांत खोटा आरोप सातत्याने करत आलो.
कोणीही विकला गेलेला नाही, कोणीही विकला गेलेला नाही. उद्धव ठाकरेंची लाचारी करण्यापेक्षा, एका नाकर्त्या नेत्याची लाचारी आणि गुलामी करण्यापेक्षा कर्तबगार नरेंद्र मोदी आणि हिम्मतबाज देवेंद्र फडणवीस यांच्या वळचणीला गेलेलं बरं म्हणून एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरच्या 40 आमदारांनी केली ती बंडखोरी होती, ती गद्दारी नव्हती, ती गद्दारी नव्हती. जोपर्यंत पक्ष देतो तोपर्यंत घ्यायचं आणि जेव्हा पक्षाकडून येणारं रेशन थांबतं तेव्हा शिवबाठामध्ये दाखल व्हायचं, याला गद्दारी म्हणतात, याला गद्दारी म्हणतात. उमेश पाटील स्वबळावर कधीही तिकडून निवडून येऊ शकत नव्हते, कधीही येऊ शकत नव्हते. नरेंद्र मोदी आणि भाजपचं संघटन या बळावर ते निवडून आले. उद्धव ठाकरे सुद्धा पक्षप्रमुख हे शिवसैनिकांमुळे झाले. मग चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमचे एकनाथ शिंदे असतील, सदा सरवणकर असतील, दिवाकर रावते असतील, यासारख्या हजारो लाखो शिवसैनिकांनी अपरंपार कष्ट केले म्हणून उद्धव ठाकरे पक्षप्रमुख होऊ शकले. कारण या हजारो लाखो शिवसैनिकांच्या अविरत मेहनतीमुळे शिवसेना नावाचा पक्ष तयार झाला. उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे पुत्र म्हणून जन्माला आले म्हणून शिवसेना उदयाला आली नव्हती किंवा एक पक्ष बनलेला नव्हता. हे सगळे बाळासाहेबांची जी एक काँग्रेस विरोधी भूमिका होती त्या भूमिकेमुळे बाळासाहेबांकडे आकर्षित झाले आणि त्यातून एक शिवसेना निर्माण झाली. ती एका विशिष्ट विचार, काँग्रेस विरोधी भूमिका यामुळे तयार झालेली शिवसेना होती. ती जी बाळासाहेबांची भूमिका होती ती भूमिका सोडणंही गद्दारी असते आणि तीच भूमिका राखली पाहिजे म्हणून हट्ट करून उद्धव ठाकरेंची साथ सोडणं याला बंडखोरी म्हणतात. आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, आपल्याला लोकसभेच्या जागा मिळाल्या पाहिजेत, आपल्याला मंत्रिपदं मिळाली पाहिजेत, इतकी मंत्रिपदं मिळाली पाहिजेत म्हणून एकनाथ शिंदे बाजूला झाले नव्हते. गुवाहाटीतून पण त्यांनी उद्धव ठाकरेंना आवाहन केलं होतं, अजूनही काँग्रेस राष्ट्रवादीची साथ सोडा, आम्ही परत येतो. परत येतो म्हणजे आम्ही शिवसेनेत परत येतो, फक्त मुंबईत परत येतो असं नव्हतं ते. पण उद्धव ठाकरेंना शिवसेनेपेक्षा, शिवसेनेच्या भूमिका आणि अस्तित्वापेक्षा मुख्यमंत्री पदाचं प्रेम जास्त होतं. त्यामुळे भाडमध्ये गेली शिवसेना, मी मुख्यमंत्रीपद सोडणार नाही. हेच उद्धव ठाकरे देगलूर, बिलोली आणि कोल्हापूर उत्तर या विधानसभांच्या पोटनिवडणुकात देखील जाहीरपणे बोलले होते, आपल्याला मुख्यमंत्रीपद टिकवायचे, त्यामुळे आपल्या उमेदवारांनी, इच्छुकांनी इथे काँग्रेसचा प्रचार करावा.
शिंदे किंवा त्यांच्याबरोबरच्या 40 आमदारांनी त्याच्या विरुद्ध बंडखोरी केली होती आणि भाजपच्या सोबत काँग्रेसच्या विरोधात मतं मागितल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मतदारांशी गद्दारी केली. पण तेव्हा ती गद्दारी सोयीची असते, आज ही गद्दारी सोयीची असते. त्यामुळे आपल्याला वाटेल तेव्हा गद्दारीला बंडखोरी ठरवायची आणि आपल्याला वाटेल तेव्हा बंडखोरीला गद्दारी बनवायची. अरे साधी गोष्ट आहे, तुमचंच म्हणणं आहे ना 50 खोक्याला विकले गेले तर मरू देत, त्यांचं काय होईल ते होईल. शिंदेना 13 खासदार गेल्यानंतर शिंदेना 8च जागा मिळाल्या तरी विकल्या गेलेल्याला तसंच जगावं लागतं हे सांगा. अन्याय झाला बोलू नका, अन्याय झाला बोलू नका, कारण तुम्ही त्याच चंद्रकांत खैरेवर अन्याय केलाय ज्याने 5 निवडणुका लोकसभेचा किल्ला संभाजीनगरमध्ये लढवला होता आणि काल आलेल्या प्रियंका चतुर्वेदीला तुम्ही थेट राज्यसभेचं सदस्यत्व देऊन टाकलं. मुद्दा असा असतो मित्रांनो की हे फक्त शिवसेना आणि ह्याच्यात चाललंय असंही नाही, भाजपमध्ये सुद्धा तेच चाललंय. पण भाजप निदान पक्षाचा स्वार्थ बघून कोणाला तरी सोबत घेतो. आपल्याला पुढच्या 15 आज मी आत्ता हे बोलतोय त्याच्या थोडं आधी बुधवारी किरण सामंत ज्यांना कोल्हापूर सिंधुदुर्ग हा मतदारसंघ लोकसभेसाठी लढवायचा होता, त्यांनी जाहीर करून टाकलं की मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मी या मतदारसंघातला हट्ट सोडून देतोय, त्यामुळे नारायण राणे यांचा मार्ग मोकळा होईल. ती जागा म्हटलं तर शिंदे गटाची किंवा शिवसेनेची आहे, पण आयडिया क्लिअर आहे, काय करायचंय, मोदींना पंतप्रधान बनवायचंय. महायुतीचं गाडं सोपं एवढ्यासाठी आहे की त्यांचं टार्गेट ठरलेलं आहे तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत, तिसऱ्यांदा महायुती NDAचा घटक म्हणून दिल्लीच्या सत्तेत आली पाहिजे. हे भान ज्याला ठेवता येत नाही, महायुती सत्तेत यावी म्हणूनच उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना 2019मध्ये विधानसभा निवडणूक लढली होती, पण त्याच युतीला मोडून आपल्या सहकार्याला विरोधी पक्षात बसवणारा गद्दार असतो. आणि ज्या कारणासाठी जनतेकडून मतं घेतली तीच महायुती परत सत्तेत आणून बसवणारा एकनाथ शिंदे हा बंडखोर असतो. सगळं भोगून 5 वर्ष 10 वर्ष झाल्यानंतर भाजपचा एखादा खासदार तुमच्याकडे येत असेल तर तो गद्दार नसतो, तो बंडखोर नसतो.
तो स्वार्थी असतो. तुम्ही मुख्यमंत्रीपदाच्या स्वार्थासाठी मतदार आणि मित्राशी दगाबाजी केली ती गद्दारी होती. आणि एकनाथ शिंदेनी बंडखोरी केली, नंतर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, नंतर मुख्यमंत्रीपद मिळालं. मुख्यमंत्री पदासाठी गद्दारी केली नाही, बंडखोरी केली आणि मग मुख्यमंत्रीपद मिळालं. तेव्हा उद्धव साहेब जे कालपर्यंत पचकवणी होतं ते आज लगेच रुचकवणी झालेलं आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा शिवसेना यांचं सगळ्यात मोठं तत्त्वज्ञान काय असेल तर आपल्या सोयीनुसार बेचव पदार्थाला देखील अत्यंत रुचकर आणि स्वादिष्ट ठरवण्याची किमया त्यांनी साधलेली आहे. आणि त्यापेक्षाही रोजच्या रोज समोर बसलेल्या कॅमेरामन आणि पत्रकारांना ते शेण भरवतात आणि बासुंदी आहे म्हणून सांगतात आणि तेही बिचारे खातात. ही उद्धव ठाकरेंची सगळ्यात मोठी किमया आहे. कारण त्यांना उलटा प्रश्न कोणी विचारत नाही की तुम्ही मतदाराशी गद्दारी केली त्याचं काय, मतं मागितली युती म्हणून आणि सरकार बनवलं आघाडी म्हणून, ती गद्दारी कधी, तो गद्दारीचा कलंक तुमच्या कपाळावरून कधी पुसला जाणार आहे, हा प्रश्न विचारण्याची हिंमत एका तरी पत्रकाराला उद्धव ठाकरेंच्या समोर बसतात त्यांना आहे का? नाही आहे, नाही आहे. दुसऱ्यांची घरं फोडण्यात हयात गेली शरद पवारांची आणि त्यांची लाडकी कन्या आता रडते की आमच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी आमचं घर फोडलं. या बात है, काय माणसं आहेत बघा. अर्थात काही वेळेला नियम तोडावे लागतात, अपवाद आणावे लागतात, पण अपवाद हे व्यापक स्वार्थासाठी असतात, व्यक्तिगत स्वार्थासाठी नियम मोडणं हा गुन्हाच असतो. उद्धव साहेब, उन्मेष पाटलांनी बंडखोरी केलेली नाही, स्वार्थ साधून गद्दारी केलेली आहे, बिघडत नाही. आणि तुम्हाला सुद्धा आजपर्यंत असं खरकटं गोळा करण्यातच धन्यता मानावी लागलेली आहे. अचानक ह्याला घेतला, आता कोण चंद्रहार पाटील काल आला, त्याच्यासाठी सांगलीची जागा तुम्ही काँग्रेसशी सुद्धा पंगा घेतलाय. ज्या काँग्रेसने तुम्हाला मुख्यमंत्री केलं त्या काँग्रेसला लाथाडून चंद्रहार पाटलांना पहिलवान आणला, मर्द आणला. काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला हळूहळू कळणार आहे की बंडखोरी म्हणजे काय आणि गद्दारी म्हणजे काय. बघू, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.